आमदार राहिलो, खासदार राहिलो, देशाच्या चारही सभागृहात मी काम केलंय. त्यामुळे आता फक्त आशीर्वाद आणि मदत करायची भूमिका ही माझी. याचा अर्थ मी रिटायर होत असं नाहीये, कारण काळजी करून दहा पंधरा वर्ष रिटायर होत नाही. आपला स्पीड डबल पाहिजे आता, डबल इंजिन सरकार, आपला स्पीड डबल पाहिजे. आपल्याला अतिशय वेगाने पुढे जायचं आहे, थांबायला वेळ नाही आम्हाला आता. आणि त्यामुळे थांबायला वेळ नसेल आणि पुढे जायचं असेल तर रस्त्यामधले स्पीड ब्रेकर, डांबराचे स्पीड ब्रेकर नाही, राजकीय स्पीड ब्रेकर उखडून टाकले पाहिजे. ही माझं आव्हान तुम्हाला सर्वांना. तर कसं होणार काम? आम्ही करायचं, ते थांबवायचं, ते थांबवायचं, मग आम्ही मागे लागायचं, कोर्ट कचेरी अमुक तमुक, उपयोग काय त्या गोष्टीचा? आम्ही तत्वाने चालणारी माणसं आहोत, विचाराने काम करणारी माणसं आहोत, वेगाने काम करायची इच्छा आहे, पण हा वेग जर आपल्याला कायम ठेवायचा असेल
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर आपल्याला नेतृत्वाला भक्कमपणे साथ द्यावी लागेल, खूप ताकदीने द्यावं लागेल. लहान लहान गोष्टी असतात निवडणुकीमध्ये, काही चालतं, खोटं नॅरेटिव्ह चालतं, खोटं बोललं जातं, वाटेल त्या गोष्टी घडतात आणि समाजा समाजामध्ये वाद लावून त्याचा परिणाम इलेक्शनमध्ये काही घडू शकतो. त्यामुळे मला विनंती एवढीच आहे, एकजुटीने आपण राहू, एका मनाने आपण काम करू, एका ताकदीने आपण उभं राहू आणि विकासाच्या आड कोणी येत असेल तर त्या विकासाच्या आड तुम्हाला त्या व्यक्तीला बाजू काढून की चांगलं दिसतंय ना, चांगलं चाललंय ना, डोळ्यासमोर आहे ना, गॅरंटी आहे ना, अजून काय पाहिजे, अजून काय पाहिजे मला सांगा तुम्ही. आम्हाला ताकद, तुमचं पाठबळ जर मिळालं तर आमची स्पीड वाढते कामाची. आज या वॉर्डामध्ये येत असताना स्वामींना मी सांगत होतो, पण स्वामी मला जर नगरसेवक व्हायची वेळ आली असती सुरुवात, आता नाही, आता काही संपला विषय, तर मी या वॉर्डात उभा राहिलो असतो. घाबरू नका, मी राहत नाही उभा. म्हणजे मी राज्याचं नेतृत्व केलंय, आज केंद्रामध्ये आहे, करून दहा पंधरा वर्ष रिटायर होत नाही. विरोधकांना आनंद वाटेल, साहेब चालले बरं आहे, जाऊ द्या, पण रिटायर मी काय होत नाही. मी ताकदीने तुमच्या बरोबर राहणार, तुमच्या बरोबर राहणार, हीच माझी भूमिका आहे. हे प्रत्यक्ष आपण पाहताय, अरे माझ्यावर टीका करणारी काही मंडळी, काय केलं काय केलं, अरे मला तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही. सर्टिफिकेट जनता माझी या ठिकाणी आहे. ही जनता आज माझ्या कामाचं मोल ही जाणते आणि माझ्यावर विश्वास ठेवते. हा त्यातला फार महत्वाचा आहे. मला दुसऱ्या कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. लोकांचं सर्टिफिकेट हे सर्वोच्च सर्टिफिकेट माझ्याकरता आहे. अनेक वेळा जिल्ह्यात तुम्ही निवडून गेलेलो आहे हे मला मुद्दाम सांगितलं. त्यामुळे काय सकारात्मक विचार करू आपण. निवडणुका म्हणजे एकमेकाविषयी शिव्या घालायच्या आणि एकमेकाविषयी काहीतरी उणं धुणं काढायचं, याच्यावर माझा विश्वास नाही आहे. मित्र, मी सकारात्मक पद्धतीने काम करणारा माणूस आहे, पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस आहे आणि त्यातूनच चांगलं जो घडेल घडवेल. चांगलं घडत नसतं, घडवावं लागतं. चांगलं आपोआप घडत नसतं, ते घडवावं लागतं. आणि घडवण्यासाठी व्यक्तीला विजन असलं पाहिजे, दूरदृष्टी असली पाहिजे, पॉलिटिकल will असली पाहिजे, इच्छाशक्ती असली पाहिजे, तर होऊ शकतं. नाही दे रे हरी गरम पलंगावरी असं नसतं, आपोआप होत नसतं. त्याला मेहनत घ्यावी लागते, दूरदृष्टी ठेवावी लागते आणि नेतृत्वाकडून काम करून आणण्या इतपत नेतृत्वाची साथ आपल्याला आजही मिळते, अगोदरही मिळत होते. पण व्यापक विचार करून नांदेड शहराच्या एकंदरीत नियोजनामध्ये आमूलाग्र बदल कसा करता येईल, नव्याने कसं काय करता येईल, याकरता सरकार आपलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सगळ्यांच्या मदतीने नांदेड शहराला वेगळ्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी पुढची पाच वर्ष महत्वाची आहे. महत्वाची असताना एखादा स्पीड ब्रेकर मध्ये आला तर तो स्पीड ब्रेकर घात केल्याशिवाय राहत नाही. म्हणून अशा स्पीड ब्रेकरला आडवा घाला, एवढंच मला तुम्हाला सांगायचं, बाकी मला काही सांगायचं.